ते पळून जातील असं मला वाटत नाही, जयंत पाटलांच्या राजीनाम्यावर रोहित पवार स्पष्टच बोलले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये गेल्या काही महिन्यांपासून प्रदेशाध्यक्षपदाच्या बदलावरून खलबतं घडत आहेत. त्यातच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अचानक प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आता या पदावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांची निवड करण्यात येणार असल्याचं समजत आहे. पंधरा जुलै रोजी राष्ट्रवादीच्या नवीन प्रदेशाध्यक्षांची निवड होणार आहे. यासाठी चार जणांची नावं दिली आहेत. मला प्रदेशाध्यक्षपदी यायचं नाही, कुठल्याही साध्या व्यक्तीला प्रदेशाध्यक्षपद द्या. जयंत पाटील यांचं मार्गदर्शन आपल्याला राहील. वरिष्ठ नेत्यांनी ठरवलं आहे, आता बदल व्हायला पाहिजे, त्याची सुरुवात झालेली आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. तसेच जयंत पाटील पळून जातील असं मला वाटत नाही, असंही ते स्पष्टच बोलले. पवारसाहेब, जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांच्यासोबत बैठक झाली आहे. बैठकीत जे ठरते ते आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र राजीनामा दिला म्हणून भाजपमध्ये जातील असं नाही, ते घाबरणारे नाहीत. आत्तापर्यंत जयंत पाटील पवार साहेबांसोबतच राहिले. सत्तेसाठी ते विचार सोडून जाणार नाहीत. सत्ता मिळावी म्हणून कुठेतरी मंत्रिपद मिळावं यासाठी ते साहेबांना विचार सोडून जातील, लोकांना सोडून जातील, म्हणजे याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही, अशा शब्दात रोहित पवार यांनी जयंत पाटलांच्या राजीनाम्यावर आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे.
रोहित पवाराचा स्वभाव आहे की खोट्या बातम्या ज्या पसरत राहतात, नाही तर आपण ज्याला म्हणतो की कुठेतरी जर तर विषय हे चर्चेत जातात. तुम्ही माझा आतापर्यंत स्वभाव बघितला, जेव्हा केव्हा एखादी गोष्ट घडली लगेच मी तुमच्या माध्यमातून तुमची सुद्धा मला मदत झालेली आहे, तुमच्या माध्यमातून लोकांना मी सांगितलेलं काय वस्तुस्थिती आहे. खोटं बिटं लोकात काय ठेवायचं नाही, डायरेक्ट फ्रंट फूटवर जायचं आणि खेळायचा हा माझा स्वभाव आहे. म्हणून आज इथं मी मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे.
दादा, तुमची इच्छा होती प्रदेशाध्यक्ष व्हायची, तुम्ही जाहीरपणे बोलून दाखवलं होतं पक्ष माझ्या ताब्यात राज्यातला, आता संधी आहे.
मी जाहीरपणे हे सांगितलं होतं, पक्ष माझ्या ताब्यात द्या असं सांगितलं नव्हतं. मी असंही सांगितलं होतं मला प्रदेश अध्यक्ष व्हायचं नाहीये, कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या. जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील, हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकतं, लढायचंय. पण आता काही प्रमाणात जे जयंत पाटील साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई सुद्धा जे म्हणतात काही बदल झाले पाहिजे, ते त्या नेत्यांनीच ठरवलेलं आहे की आता बदल व्हावेत आणि त्याची सुरुवात झालेली आहे.
राजीनामा झालाय.
जयंत जयंत पाटलांना थांबण्यासाठी सांगितलं होतं खरं तर वर्धापन दिनाच्या दिवशी जयंत पाटलांनी जे वक्तव्य केले, त्यानंतर पवार साहेब देखील म्हणतात की थोडे दिवस झाला स्थानिक स्वराज्य संस्थांचा. मात्र एकदम अचानक दिलं, काय नेमकं कारण आहे?
थांबले नाही ते.
हे बघा, पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे. बैठकीत जे ठरलंय ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आता ते राजीनामा दिला म्हणून बीजेपीत जातील, ते सुद्धा घाबरणारे कुठे आहेत? आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत. सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत. आतापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत, फक्त सत्ता मिळावी, कुठेतरी मंत्रीपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील, म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही.
शशिकांत शिंदेना ती जबाबदारी दिली जाणार आहे, मात्र तुम्ही देखील इच्छुक होता.
आता होणारे प्रदेशाध्यक्ष तुमच्या गटाचे असतील का? तुमच्या आता होणारे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते तुमच्या गटाचे, तुमच्या बाजूचे असतील का? चर्चा
पक्षात आमच्यात गटच नाही. जयंत पाटील साहेबांबरोबर मी पण काम केलेलं आहे.
जयंत पाटील आणि
जे नवीन येणार आहेत आता ते कोण आहेत अजून कळलेलं नाही. चर्चा फक्त लोकांमध्ये आहे. पंधरा तारखेला पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब स्वतः आणि सुप्रियाताई ते नाव डिक्लेअर करतील असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.